हॅलो नमस्कार पब्लिक, कसे आहात सगळे? सगळे स्वस्त आणि मस्त असाल अशी अपेक्षा करतो. आणि आज आपण चाललो आहे परत एकदा आळंदी डॅमकडं. पण आज तुम्हाला ना मी एकदम प्रॉपर तिथलं काय व्ह्यू आहे ना, म्हणजे तिथं कसं काय आहे, पाणी वगैरे किती आहे, सगळं ना एकदम प्रॉपर दाखवेल. आणि बघत राहा तुम्ही पुढं. ही आपली शाईन इकडं उभी आहे मस्त. आता ना हे इयरबड वगैरे मी टाकतो कानात आणि मस्त निघू आपण पुढं, कारण की ना आज एकटाच चाललो आहे मी. तर बघू पुढं काय काय बघायला भेटतं आज. फक्त तुम्ही पुढं माझ्यासोबत चला आणि सपोर्ट असंच असू द्या. चला बघू पुढं काय होतं. पब्लिक ना मी आलेलो आहे आपल्या स्पॉटवर जिथं मला पाठवलं होतं आणि आता ना निघणार आहे मी इथून. तर पुढं आपण जाऊच. आज तुम्हाला सांगेल मी का तुम्हाला ना आज आपलं आळंदी डॅम दाखवतो, तिथलं पाणी बिणी कसं आहे काय आहे. तर चला बघू. तर पब्लिक चला निघूया आता. खूप झाला इथं टाइमपास, आपलं काम झालं आहे दोन फोटो काढून, कारण की तेवढंच काम होतं. तर आता पुढं आपण आळंदी डॅमवर थांबू, मग बघू तिथं काय होतं, कसं वातावरण. ती बघा पब्लिक, आपण आपली शाईन लावून दिली. आणि हे पहा इथं ना हे आधीच समजून सूचना दिले, वाचून घ्या तुम्ही, माझ्याकडं आता तेवढा टाईम नाही. इकडं ना मस्त ग्राउंड आहे, पोरं मस्त क्रिकेट खेळता वाटतं इथं. बरं आहे, चला त्यांचीच मजा आहे. आणि टुर्नामेंट पण भरवता बरं का ते, मी मागं बघेल एकदा, लय मस्त खेळता ते. आणि बरंच लांब जायचं आहे तर थोडं आत्ता ना पटापट जातो मी, पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. तर कसं आहे पब्लिक, नजारा कसा आहे हा, एक नंबर ना. हे पहा इथं मस्त झाडं बिडं आहे, खूप छान मस्त. या इथं कोणतरी काहीतरी लावेल आहे, माहीत नाही मला काय आहे ते, पण तिकडं नाही बा. हे पक्षी अरे वा किती मस्त उडाले. तिकडं ना ब हिला बाईक घेऊन यायला लागत होती यार शेट, पण तिथून जागा नव्हती, मी तरी काय करणार आहे. आणि आता ना पब्लिक मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तसं मी आज ना आळंदी डॅमवर आलो आहे. पण खरंच पाणी खूप कमी आहे बरं का, नाहीतर ना या इथपर्यंत पाणी राहतं. इथं मागं तुम्ही वाळलेलं सगळं दिसते ना, हे दगडं इथं अटॅच अटॅच पाणी राहतं एकदम मस्त भरेल. पण यार शिट, मी बाईकच घेऊन यायला लागत होतं, मला दम लागला एवढ्या लांबून पायी पायी यायला. आता ना मला पुढं जायचं खरंच कंटाळा येऊ राहिला. तिथं ना बरेच लोक जायले, बाईक घेऊन जायले ते, आता ते रेग्युलर आहे इथले. आता मला माहीत नव्हतं मी काय करणार आहे. आणि तुम्ही काही सांगती नाही राव कमेंटमध्ये, पटापट कमेंट करायचं तर. इथं ताण लागली मला, मा पाणी घ्यायला लागल जाऊन आता सगळ्यात आधी. पण बघा तुम्ही एक नंबर इथला व्ह्यू खूप मस्त आहे.
आणि खरंच खूप मजा येऊ राहिली. तुम्ही बी या नक्की फिरायला इथं. अजून ना पावसाळा आता जस्ट चालू झाला आहे, पाऊस वगैरे खूप. आता पाऊस बिऊस झाला ना का मस्त या इथं फिरायला. तुम्ही फॅमिलीसोबत सुद्धा येऊ शकता आणि इथं नाहीतर मित्र वगैरे गँग. आणि नाशिकचा तर काही नजारा इथून दिसत नाही, पण मग या तुम्ही एखाद दिवशी, तुम्हाला ना पुढचा थोडासा क सीन दाखवून देतो कसं आहे काय आहे. आणि मी पळतो इथूनच मागं, कारण की ना लई या लांब जायचं आहे यार. रे बा, खूप लांब आहे अजून इथून. तर मी जातो आता परत. सॉरी, <laughs> मी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन नाही जाते, कारण की मी बाईक नाही आणली. तो चलो बघू पुढं काय होतं ते. आणि हे बघा तुम्ही, मी किती लांब आलो होतो, म्हणजे अजून बरंचसं लांब. ते बघ, मी ना ते दोन तीन पोल आहे ना तिथं पुढं गेलो होतो, तिथून परत आलो मी. आणि इथला व्ह्यू खरंच खूप मस्त आहे, एकदम गार गार. आणि हे ग्राउंड ना खरंच खूप मस्त बनवेले, लय मजा येत असेल भाऊ इथं क्रिकेट खेळायची. तर आपल्याला तर काही चान्स नाही भेटणार खेळायला, पण बघू जमलं कधी तर खेळून घेऊ. पण इथं ना पाणी भरेल राहिलं ना तर खरंच लय मजा येते. मी लास्ट टाईम आलो होतो ना तेव्हा या इथपर्यंत एकदम वरती एकदम वरती पाणी होतं, पण आता नाही आहे. पण आजचा व्ह्यू खरंच यार एक नंबर आहे बरं का, म्हणजे वातावरण एक नंबर आहे, खरंच खूप छान आहे, एकदम मस्त. आणि येत जा राव, निघत जा घरून फिरायला कुठंतरी. आता मला ना जायचं आहे, पण मी तुम्हाला ना खरंच लवकरच ना एका बेस्ट अशा लोकेशनला घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी ना तुम्ही सबस्क्राईब करून घ्या यार. काय तुम्ही सपोर्ट करत नाही, फॉलो करत नाही इंस्टाला पण. चला भेटू लवकरच. आता निघतो मी, आपली बाईक जवळच आली आता, तर जातो मी, तुम्ही फॉलो करून घ्या.